महाराष्ट्र म्हटलं की समोर येतं छत्रपती शिवाजी महाराज आणि आपली माय मराठी मातृभाषा. परंतु याच महाराष्ट्रासाठी आणि मराठीसाठी कित्येक महात्म्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं. अहो, महाराष्ट्र म्हणजे मराठी मातीचा, मराठी भाषेचा महाराष्ट्र. स्वराज्य स्थापनेसाठी मरायला आणि मारायला मागे पुढे न बघणाऱ्या सळसळत्या रक्ताच्या त्या मावळ्यांचा हा महाराष्ट्र. स्वतःच्या कीर्तन, अभंग आणि भारुडातून समाजाला जागृत करणाऱ्या ज्ञानोबा, तुकोबा आणि एकनाथांचा हा महाराष्ट्र. चालत आलेल्या वाईट रूढी परंपरातून समाजाला मुक्त करणाऱ्या माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र. माणूस द्या मज माणूस द्या असं म्हणणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा महाराष्ट्र. अंधश्रद्धेतून समाजाला जागृत करणारे आणि स्वच्छतेचे पुजारी संत गाडगे महाराजांचा हा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे स्वाभिमानी मराठी मान माणसांचा अभिमान अशा या महाराष्ट्रात जन्माला येणं म्हणजे माझं भाग्यच. परंतु आज परंतु आज हाच महाराष्ट्र सहन करताना दिसतो आहे म्हणे अनेक यातना. परंतु हाच महाराष्ट्र आज सहन करताना दिसतो आहे म्हणे अनेक यातना, मग त्या भाषेच्या असो, शैक्षणिक असोत किंवा स्त्री अत्याचाराच्या असो. अशा एक ना अनेक यातना सहन करताना दिसतो आहे महाराष्ट्र माझा. अरे, याच महाराष्ट्राने केली होती सुरुवात स्त्री शिक्षणाची, समाज शिक्षणाची. याच महाराष्ट्रात खेळले होते, वाढले होते भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग याच महाराष्ट्रात आज अशी परिस्थिती का? मग याच महाराष्ट्रात आज अशी परिस्थिती का? एकेकाळी जन्म देणाऱ्या जननीला मातोश्री, मासाहेब, आई म्हणणारी आमची संस्कृती त्याच आईला आज अनाथ आश्रमात टाकायला निघाली आहे. आजच्या या सर्व परिस्थितीला कुठेतरी काही प्रमाणात आपणच जबाबदार आहोत असे नाही का वाटत तुम्हाला? या सगळ्या समस्यांवर एकच उपाय, या सगळ्या समस्यांवर एकच उपाय म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्रातील थोर नेते, विचारवंत यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि हे विचार जेव्हा लोकांपर्यंत पोहोचतील तेव्हाच खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा विकास होण्यास मदत होईल. अहो, आपल्या महाराष्ट्राने घडविले अनेक क्रांतिकारक, अनेक क्रिकेटपटू, शास्त्रज्ञ, गायक, नेते, अभिनेते सगळं या महाराष्ट्राने दिलंय. आणि अशा या महाराष्ट्राला माझा त्रिवार मानाचा मुजरा. धन्यवाद. जय हिंद.